चाललंय ना दोन. नांदूर मधमेश्वर वरून आहे ना आम्ही का चाललोय खेडले जुंगे गावाकडे. नांदूर गाव सोडलंय आणि आता आम्ही तुम्हाला रस्ते दाखवतोय. रस्ते, रस्ते नाही, हे खड्डे, खड्डे बघून घ्या. हे खड्डेच तुम्हाला आता पूर्ण दाखवून देणार आहे. वाजलेत किती रे? 12 का 11:30 का 12 वाजले?
आता वाजले आपल्याकडं 11:30.
11:30 वाजले का?
हा.
ठीक आहे. आज पण स्पॉट चांगला आहे आपल्याला उभं राहायला, कारण स्ट्रीट लाईट चांगला आहे.
आता इथं दाखवतो.
चल.
इथं दाखवतो एकदा.
इथं आहे ना गाडी लावायला पण जागा आहे. जिकडं गाडी लावा ना तिकडं आईशी तैशी.
कुठं पण लावा.
हम्म.
तो त्रास सगळीकडे आहे.
हा.
हे रस्ते, हे रस्ते नाही, हे आमचे खड्डे. आणि याच्यात आम्हाला रस्ता शोधायचा आहे. ही आमची गाडी इकडं. बघून या.
कोणता गणेश मित्र मंडळ आहे?
समर्थ गणेश मित्रमंडळ कुठलं आहे हे बघून घ्या.
हा का? येत आहे का?
हा, आणि आमच्या मित्रमंडळासमोरचे खड्डे बघून घ्या.
विषय असा आहे, आता नांदूर गावाकडून आहे ना सारोळे थडीकडे चाललोय. सारोळे थडी गाव बर का. आणि हे सगळे खड्डे, खड्ड्यात बघा उभा आहे मी या खड्ड्यांमध्ये, खड्ड्यांमध्ये उभा आहे आणि हे खड्डे मी तुम्हाला दाखवतोय आता. आणि दादा असं असंच राहू दे तू, खड्ड्यांकडे कॅमेरा राहू दे तुझा सगळा आणि मला जनतेशी बोलू दे. विषय काय?
हा.
विषय असा आहे, आता हे आम्हाला सांगितलं जाईल का हे खड्डे, हा रस्ता आमचा नाहीये, हा रस्ता ग्रामपंचायतीचा. कोणी म्हणलं हा रस्ता पंचायत समितीचा, कोणी म्हणलं हा रस्ता जिल्हा परिषदेचा, कोणी म्हणलं हा रस्ता राज्य शासनाचा, कोणी म्हणलं हा रस्ता केंद्र शासनाचा. हा रस्ता कोणाचाही असू द्या, ग्रामपंचायतीपासून पंचायत समिती, जिल्हा परिषद, आमदार आणि खासदार यांची नैतिक जबाबदारी बनते का हा जो रस्ता बनलेला आहे ना, हा करोडोचा बनलेला आहे, हा लाखोंचा बनलेला आहे ना, हा सामान्य जनतेच्या खिशातून बनलेला आहे. तर आहे ना याची जबाबदारी कोणाची? जबाबदारी झटकता कामा नाही. आम्ही ज्यावेळेस भ्रष्टाचाराचे आरोप करतो ना तर ते अंगावर घ्यायचे आणि हे तुम्ही सगळ्यांनी अंगावर घ्यायची नैतिक जबाबदारी आहे तुमची. निवडून देतो आम्ही तुम्हाला. खड्ड्यांमध्ये चाललंय आमचं जीवन सगळं. दाखवून दे रे सगळे. जिथं गाडी उभी करतो तिथं सगळे खड्डे पडलेत.
हे खड्डे, हे रस्ते, हे खड्डे नाही, हे रस्ते. आणि आपण रस्त्यात खड्डे आपल्या.
चल दाखवून दे आता पुढचा विषय सगळा.
ही आमची गाडी आहे.
रामकृष्ण हरी वासुदेव हरी पांडुरंग. पार्ट 2 आहे ना लाईव्हचा? पहिला पार्ट कट झाला होता.
हा, हा पार्ट 2 आहे.
ठीक आहे, 7-7 मिनिटं, 8-8 मिनिटं, काही प्रॉब्लेम नाही आपल्याला. या भ्रष्टाचाराचे आरोप करतो ना ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, आमदार, खासदार, लगेच जाऊन आमच्यावर गुन्हे दाखल करायचे नाही. याचे उत्तर द्यायचे, उत्तर. कागद बिगद काढायला वेळ लागतात. माहितीचा अधिकार टाकल, कागद निघतील, क्वालिटी कंट्रोलवाले येतील, त्याला वेळ लागतो. पण याचे उत्तर कोण देणार आता? हे सगळे खड्डे पडलेत, खड्डे दाखवून द्या. रस्ते नाही, हे खड्डे. आणि जनतेचा पैसा वायाला जातो. सांगितलं जातं डीप सॉइल आहे, डीप सॉइल. काय आहे?
Deep soil.
Deep soil, deep soil.
कुठे आहे?
Deep.